आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व एल पी जी गॅस ग्राहकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपल्या घरचा गॅस संपताच नवीन गॅस सिलेंडरसाठी ऑर्डर दिली जाते, म्हणजेच नवीन सिलेंडर बुक केला जातो. कितीही काम व घाई गडबड असली तरीही बहुतांश लोक सिलेंडर व्यवस्थित तपासून घेतात. गॅस सिलेंडर कुठे लीक तर नाही ना, गॅसचा वास येतो का, याशिवाय सिलेंडरचे वजन देखील तपासले जाते. परंतु महत्त्वाचे म्हणजे गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट सहसा कुणीही तपासत नाही. एक्सपायरी डेट म्हणजेच त्या गॅस सिलेंडरची सुरक्षा चाचणीची तारीख तपासणे अत्यंत आवश्यक आहे. आपण खाद्यपदार्थ, औषधी व इतर वस्तू खरेदी करताना एक्सपायरी डेट प्रथम तपासतो, परंतु गॅस सिलेंडर खरेदी करताना ही तारीख तपासली जाते का? कदाचित नाही, कारण बहुतेक लोकांना त्याची माहितीच नसते. स्वयंपाकघरात वापरात येणाऱ्या गॅस सिलेंडरची देखील एक्सपायरी डेट असते, अर्थात सुरक्षा चाचणी डेट असते. एका ठराविक तारखेनंतर तो गॅस सिलेंडर मुदत बाह्य होतो. अशा वेळी सिलेंडरमध्ये गॅस भरल्यास त्याचा दबाव वाढतो व तापमान वाढते. त्यामुळे बऱ्याच वेळा गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याच्या घटना देखील घडतात. त्यामुळे सर्व ग्राहकांनी सिलेंडरच्या सुरक्षा चाचणी बाबतीत अधिक सजग व सावध असावे. गॅस सिलेंडरवर उचलण्यासाठी वरच्या बाजूला लोखंडी गोल रिंग असते. ती ज्या तीन लोखंडी पट्ट्यांनी सिलेंडरशी जोडलेली असते त्यामधील एका पट्टीवर इंग्रजीतील एक अक्षर आणि क्रमांक म्हणजेच नंबर एकत्रपणे एक कोड दिलेला असतो. प्रत्येक गॅस सिलेंडरसाठी हा कोड वेगवेगळा असतो. महत्वाचे म्हणजे या कोडचा तुमच्या सुरक्षेशी संबंध असतो. यामुळे या कोडची माहिती सर्वांना असणे आवश्यक आहे. हा सुरक्षा कोड बनवण्यासाठी इंग्रजीतील चार अल्फाबेटचा वापर केला जातो, जसे की ए, बी, सी आणि डी. याचा संबंध वर्षातील महिन्यांशी जोडलेला आहे, जसे की ए चा वापर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्यांसाठी केला जातो, तर बी चा वापर एप्रिल, मे, जून या तीन महिन्यांसाठी केला जातो. तसेच सी चा वापर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीन महिन्याकरिता, तर त्यासोबतच डी चा वापर ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिन्यांसाठी केला जातो. या अल्फाबेट सोबतच वर्षही लिहिलेले असते. फॉर एक्झाम्पल, उदाहरण म्हणून सोप्या भाषेत समजण्यासाठी एका सिलेंडरवर ए पंचवीस असे लिहिलेले असेल तर याचा अर्थ असा आहे की या गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट, एक्सपायरी डेट म्हणण्यापेक्षा या सिलेंडरची सुरक्षा चाचणीची तारीख ही जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतची आहे आणि यानंतर या गॅस सिलेंडरचा वापर करणे अत्यंत धोकादायक आहे. या धोक्याचे गॅस लिकेज किंवा गॅस सिलेंडरचा स्फोटही होऊ शकतो, कारण या तारखेनंतर तो मुदत बाह्य होतो. अशा वेळी सिलेंडरमध्ये गॅस भरल्यास दबाव वाढतो व तापमान वाढते, त्यामुळे काही वेळा गॅस सिलेंडरचा स्फोट होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे ग्राहकांनी गॅस सिलेंडर घेताना त्याची सुरक्षा चाचणी म्हणजे टेस्टिंग डेट तपासूनच सिलेंडर घ्यावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.